स्वामिनी आई तुळजाभवानी, राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊसाहेब, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, सर्व महामानवास अभिवादन करतो. सर्वप्रथम आज फक्त माझ्या फोनवर मी एकाही कार्यकर्त्याला समोरासमोर भेट देता आली नाही. या नुसत्या फोनवर या माजलगाव विधानसभा मतदारसंघातून आलेले सर्व माझे पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. आज या आप्पासाहेब जाधव मित्रमंडळाच्या मेळाव्याप्रसंगी माजलगाव विधानसभेचे भावी आणि तुमच्या हातात त्यांना काय करायचंय ते आपले भावी आमदार रमेशराव आडसकर, अशोक आबा डक, तात्या डाके तात्या, माझे बंधू बालासाहेब जाधव, या कार्यक्रमासाठी खास करून माझे वडील कडाजीराव जाधव, माझे दोन नंबरचे बंधू विठ्ठल जाधव, तीन नंबरचे बंधू पवारवाडी ग्रामपंचायतचे सदस्य मुंजाबा जाधव व या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले माजलगावाचे सर्व माझे बंधू, पत्रकार बंधू व समोर जमलेले माझे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. बऱ्याच दिवसानंतर भाषण करायला चालू केलंय, त्याचं कारण बी तुम्हाला माहिती आहे, पण या ठिकाणी मला एक आवर्जून सांगायचंय, ही जी दीड वर्षापूर्वीची जी शांतता होती ही वादळापूर्वीची शांतता होती. आजपासून हे वादळ आहे, रमेशराव आडसकरांना आमदार केल्याशिवाय मी शांत बसणारच नाही. रमेशराव सांगायचं असं आहे, हे जे माझे शिवसैनिक आहेत हे माझे अठरा पगड गावगाड्यातील सर्वसामान्य घरातील शिवसैनिक आहेत, पण ते माझे कार्यकर्ते आहेत, एकदम आप्पासाहेब जाधव मित्रमंडळाचे कार्यकर्ते आहेत. माझ्या प्रत्येक आंदोलनामध्ये ते सहभागी असतात. या माजलगाव विधानसभा माजलगाव विधानसभा कार्यक्षेत्रातल्या लोकांना माहिती आहे, माझी ओळख माझ्या कपड्याहून, अगर माझ्या नावाहून नाही, माझी ओळख माझ्या कामाहून आहे. आयुष्यात आबा तुम्हाला माहिती, मी आयुष्यात कधी एक पाच माणसाचं पण आंदोलन नव्हतं केलं. डायरेक्ट पहिलं जर आंदोलन केलं असेल तर दोनशे बैलगाड्या, विराट बैलगाडी मोर्चा आंदोलन केलं. त्यावेळेस कापसाच्या बोंडाळीचा प्रश्न होता. आपल्या आपण सगळे शेतकऱ्याचे मुलं आहेत, आपल्या शेतीमध्ये अक्षरशः कापसाच्या बोंडाला पूर्ण बोंडाळ्या झालत्या आणि आपला कापूस उद्ध्वस्त झालता आणि शासन आपल्याकडे लक्ष द्यायला तयार नव्हतं. आपण ते जे आंदोलन केलं तर तीनच दिवसात शासनाने लक्ष दिलं आणि शेतकऱ्याला अनुदान दिलं. त्यानंतर आपण ऊसाच्या शेतकऱ्याचे जे ऊसाच्या अडचणीचे प्रश्न होते, कारखान्याला ऊस जाऊन दहा दहा महिने पैसे देत नव्हते, म्हणून साखर आयुक्त कार्यालय पुणे झोपडी निवास आंदोलन केलं. त्यानंतर लागलीच तिन्ही कारखान्यानं ऊसाचे शेतकऱ्याला बिल चार महिने ऊस गाळप करूनही दिले नव्हते, आपण तिथं रसवंती आंदोलन केलं. हे जे दोन्ही बी आंदोलन असे आहेत की ते महाराष्ट्रात कधीच कुठं झालेले नव्हते. झोपडी निवास आंदोलन म्हणजे काय, जसे शेत आपल्या शेतातला ऊस तोडण्यासाठी मजुरं येतात आणि ते शेतामध्ये झोपड्या करतात, त्या झोपड्या करून आम्ही साखर आयुक्तासमोर आंदोलन केलं. सांगायचं तात्पर्य, आम्ही हे जे कार्यकर्ते आहेत, माझी ओळख आंदोलनातून होते. शेतकऱ्याचे काही बी आंदोलन असू द्या, आम्ही त्यांच्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभा असतो आणि तीच ताकद तुमच्या पाठीशी आम्ही आज उभी केली आहे. माझं एवढंच सांगणं आहे, हे जे माझे कार्यकर्ते आहेत, उद्या मला एक सांगा कार्यकर्त्यांनो, आडसकर साहेबाला आपल्याला निवडून द्यायचंय ना? तुम्ही हळू आवाजात बोलायला, मोठ्याने बोला. आडसकर साहेबाला निवडून द्यायचंय ना? त्यांची निशाणी काय? त्यांची निशाणी काय? हा, पण ऐका एक मिनिट, तुम फक्त तुम्हीच मनात ठेवू नका ती शेगडी. त्यांना सांगा निशाणी काय? निशाणी घरच्यांना सांगा काय निशाणी, पाहुण्या रावळाला सांगा काय निशाणी, शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगा काय निशाणी. तर आमच्या कार्यकर्त्याला उद्या भविष्यात मान सन्मान द्या. आमच्याकडे बी असे कार्यकर्ते तर कुणी जिल्हा परिषद मेंबर व्हायसारखे कार्यकर्ते, कुणी पंचायत समिती मेंबर होणारे कार्यकर्ते. आम्हाला गुत्तेदारी ठेकेदारीची काही गरज नाही, आमच्या कार्यकर्त्याला मान सन्मान मिळाला पाहिजे, हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. मी सांगितलं ना, गावगाड्यातील अठरा पगड जातीतील सर्वसामान्य घरातले माणसं आहेत माझे. सध्या तुम्हाला वेळ कमी, आत्ताच्या आत्ता जवळपास पंधरा फोन आले तर मी या ठिकाणी तुमचा वेळ घेत नाही, माझ्या कार्यकर्त्याचा वेळ घेत नाही, पदाधि पत्रकार बांधवाचा पण वेळ घेत नाही. मी एवढं सांगतो कार्यकर्त्यांनो, आता आजपासून आपण शांत बसायचं नाही. ऐका, तुम्ही जितक्या लोकांना जास्तीत जास्त भेटता, आम्ही समजा स्टेजहून तुम्हाला सांगू, पण घरोघर तुम्हाला जायचंय, प्रचार तुम्हाला करायचा आहे. असे एक वाडी ठेवू नका, वस्ती ठेवू नका, गाव ठेवू नका, घर ठेवू नका की तिथं आपलं चिन्ह पोहोचलं नाही पाहिजे, म्हणजे पोहोचलं पाहिजे, कुठंच असं नाही म्हणून गेलं नाही पाहिजे, प्रत्येक जागेवर चिन्ह पोहोचलं पाहिजे, ह्याची दक्षता घ्या. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार म्हणून त्यांचा मी उल्लेख केला तर काही वावगं ठरणार नाही असे श्री रमेशराव बाबूरावजी आडसकर साहेब आबाडा फेम यांना मी विनंती करतो की त्यांनी सखोल असं मार्गदर्शन करावं.
आप्पासाहेब आप्पासाहेब जाधव मित्रमंडळ पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ असे तात्या उर्फ कडाजीराव जाधव काका, ज्यांनी हा एवढा मोठा कार्यकर्त्यांचा संच ह्या ठिकाणी जमवला, असे आमचे मित्र आप्पासाहेबजी जाधव, मुंबई मार्केट कमिटीचे अध्यक्ष अशोक आबा डक, राष्ट्रवादी माजलगाव तालुका तुताचे अध्यक्ष मनोहर तात्या डाके, नामदेवरावजी सोजे, विठ्ठलरावजी जाधव, रामदासभाई ढगे, शशिकांतजी जाधव, आमचे ज्येष्ठ सहकारी बालासाहेबजी जाधव, राहुलजी सुरवशे, अतुलराव उगले, शशिकांतजी जाधव, विठ्ठलराव जाधव, माधवराव वैराळे, स्टेजवरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व शिवसेनेचे हाडाचे कार्यकर्ते, सर्व पत्रकार बंधू, जमलेल्या बंधू भगिनी, निवडणूक आता दुसऱ्या टप्प्यात आलेली आहे आणि ह्या निवडणुकीकडे आपण बघत असताना पाठीमागचा इतिहास मी ह्या ठिकाणी सांगणार नाही, परंतु फॉर्म भरायचा दिवस आणि त्या दिवसापासूनची सुरू झालेली निवडणूक आज जर आपण ह्या ठिकाणी बघितली तर मला सुद्धा विश्वास बसत नाही. पडल्यानंतर गेल्या पाच वर्षामध्ये मी आपल्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये असल, आपल्या सगळ्यांच्या प्रश्नावर असल, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर असल, मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर असल, मुस्लिम समाजाच्या आरक्षणावर असल, धनगर समाजाच्या आरक्षणावर असल, वेगवेगळ्या या ठिकाणच्या प्रश्नावर या माजलगाव मतदारसंघामध्ये काम केलं आणि त्याचीच प्रतीची आज ह्या ठिकाणी यायला लागली. आज ह्या ठिकाणी आप्पासाहेब जाधव व त्यांचे सर्व सहकारी यांनी जो मला आज ह्या ठिकाणी पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचे ह्या ठिकाणी हार्दिक असे स्वागत करतो.
सत्तावीस वर्षाच्या राजकारणामध्ये या मतदारसंघामध्ये एकदा लोकसभा लढवली. ह्या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला विधानसभा लढवली. ह्या मतदारसंघाच्या आसरगाव जिल्हा परिषदमध्ये तीन वेळेस जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून ह्या ठिकाणी काम केलं. मार्केट कमिटी धारूरच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काम केलं. वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून ह्या बीड जिल्ह्यामध्ये काम करीत असताना ज्या दोन हजारच्या निवडणुकीमध्ये अवघ्या चौदा दिवसाचा वेळ होता, त्याच्यामध्ये एक लाख लोकांनी जे मला मतदान दिलं त्या मताचा आदर राखून मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या मतदान एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला होतं, चोवीस ऑक्टोबर ला मतमोजणी झाली आणि पंचवीस ऑक्टोबरला सादोळा परिसरामध्ये ढगफुटी झाली आणि आमच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला बोलावलं की आपण आलं पाहिजे. आता मी विचार केला की पडल्यानंतर आपण काय करणार आहेत. सव्वीस ऑक्टोबरला आम्ही सकाळीच त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर बघितलं तर बरचसं नुकसान त्या ठिकाणी झालं होतं. आम्ही एक निवेदन तयार केलं, तहसीलदार साहेबांना ते निवेदन दिलं आणि त्या निवेदनातून त्या भागातील सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अनुदान मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि त्या दिवशीपासून जो ह्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रश्नावर ह्या ठिकाणी आम्ही काम करीत गेलो, आज त्याच माध्यमातून आज ह्या ठिकाणी निवडणूक लढित आहोत. भारतीय जनता पार्टीचं चिन्ह मागच्या वेळेस होतं, भारतीय जनता पार्टीचं चिन्ह आता इथून गायब झालं. ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नाही. आमच्या सहकार्यांनी सांगितलं, तात्या आमचा की आता आमच्याकडे या. मी म्हणलं नगर तिकडं नाही जमायचं. नाही म्हणले या. बऱ्याचशा लोकांची त्यानंतर त्यांनी सांगितलं की आपण तिकडे गेलं पाहिजे. आम्ही तिकडे गेलो, कारण ह्या महाराष्ट्रामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये दोनच पार्ट्या आहेत, एक मोठ्या पवाराची पार्टी आणि एक लहान पवाराची पार्टी. पण कालच्या लोकसभेमुळं मोठ्या पवाराची पार्टी एवढी ऐटीत आली, एवढी ऐटीत आली, मतदान करणारे तुम्ही आणि ऐटीत येणारे ते. गेल्या तेवीस दिवस आम्हाला त्या ठिकाणी बसून ठेवलं, सकाळी दुपारी संध्याकाळी, सकाळी दुपारी संध्याकाळी, आणि त्यांना जे करायचं तेच त्यांनी त्या ठिकाणी केलं. आम्हाला सांगितलं की यांचं या मतदारसंघात काही नाही, परंतु तिकीट वाटपानंतर जर आपण बघितलं असेल की परळीला राष्ट्रीय परळीला राष्ट्रीय काँग्रेसच्या माणसाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली.
माजलगावला भारतीय जनता पार्टीचे समन्वयक म्हणून ज्यांना विधानसभेचा प्रमुख केलं त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली. आम्ही तरी दोन दिवस त्या पार्टीत गेलतो, पण राधाकृष्ण अण्णा पाटील ज्यांनी ह्या लोकसभेमध्ये खासदाराला निवडून आणण्याचा सिंहाचा वाटा होता त्यांना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी दिली नाही. मनोहर टाके तात्याला उमेदवारी दिली नाही. अशोक आबा सुद्धा तिकीट मागायच्या भूमिकेत होते, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी दिली नाही. आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आम्ही आता काय करायचं असा विचार केल्यानंतर त्या ठिकाणी तात्या आम्ही गाडीत होतो, परंतु बाहेर आल्यानंतर जे फोन सुरू झाले की तुम्ही फॉर्म भरला पाहिजे, तुम्ही फॉर्म भरला पाहिजे. परंतु आम्ही विचार केला की आतापर्यंतच्या सत्तावीस वर्षाच्या राजकारणात आपण कुठल्या ना कुठल्या पक्षाच्या पाठिंब्यावर ह्या ठिकाणी उभे आहोत. इथं आल्यानंतर आम्ही ठरवलं की फक्त फॉर्म भरून घेऊ, परंतु फॉर्म भरायच्या दिवशी पाच ते सात हजार लोकांचा मॉब त्या ठिकाणी जमला आणि आम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरायला लावला. राधाकृष्ण अण्णा फॉर्म भरायला आले, माजी आमदार मोहनराव काका त्या ठिकाणी फॉर्म भरायला आले, शिवसेनेचे विठ्ठलदादा लगड त्या ठिकाणी फॉर्म भरायला आले, राष्ट्रवादीचे मनोहर तात्या त्या ठिकाणी फॉर्म भरायला आले. आमच्या जुन्या पार्टी जी ऐंशी टक्के पार्टी जी आमच्या बरोबर आहे, दहा वीस टक्के कोणाबरोबर येत नसती कुठल्याही याच्यामध्ये, जी ऐंशी टक्के पार्टी आमच्या बरोबर आहे ती सगळी पार्टी आमची त्या ठिकाणी आमच्यावर फॉर्म भरायला आली. त्यांचं म्हणणं एवढंच होतं की ह्या पोरांनी गेल्या पाच वर्षामध्ये पडून सुद्धा ह्या मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या बरोबर राहण्याचं काम केलेलं आहे, ह्याला कुठंतरी ह्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय म्हणजे हे सर्व हे सर्व शिवसैनिक म्हणजे तो न्याय आहे. काल आपल्या ह्या ठिकाणी आपले सुतार आपले शिवाजीराव यांनी सुद्धा त्यांच्या समाजाचा मेळावा घेतला आणि त्यांनी सुद्धा आम्हाला ह्या ठिकाणी पाठिंबा दिला. आज आपल्या ह्या मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते पोटबरे साहेबांनी सुद्धा आम्हाला ह्या ठिकाणी पाठिंबा दिला. हे काही सोपं नाही, त्यांचा पाठिंबा उगाच्या उगं मिळणं काही सोपं नाही, कारण लोकशाहीमध्ये काम करीत असताना मागच्या वेळेस भावनिक राजकारण झालं आणि त्या भावनिकतेमध्ये दादांनी भावनिक आव्हान मागच्या वेळेस केलं होतं की माझी ही शेवटची निवडणूक आहे, मला तुम्ही ह्या ठिकाणी मदत करा. आणि लोकांनी सुद्धा, मी बऱ्याच लोकांकडे, ज्येष्ठ लोकांकडे गेलो, त्यांनी सुद्धा सांगितलं की आता तुम्हाला मतदान द्यायचं आहे आम्हाला, पण ह्या वेळेस आम्ही देणार नाही, कारण दादांनी ती शेवटची निवडणूक आहे म्हणून त्या ठिकाणी केलेली. आपण सुद्धा पत्रकार बंधूंनी त्या ठिकाणी छापलेले ते पेपर सुद्धा माझ्यापाशी आहे. नंतर काय झालं, पाच वर्ष निघून गेले. ह्या पाच वर्षामध्ये काय काय घडलं, एक एक ठिकाणी डबल डबल रस्ते झाले, एक एक ठिकाणी कुठलेच काम झाले नाही. त्यांनी जो जाहीरनामा ह्या ठिकाणी काढला होता त्या जाहीरनाम्यामधलं एक सुद्धा काम त्यांनी पाच वर्षामध्ये ह्या ठिकाणी केलेलं नाही. त्याच्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, मी अपक्ष आहे पण सगळ्याच पक्षाचा पाठिंबा आहे मला. आज काँग्रेसचे हरिभाऊ सोळंके सुद्धा हे काँग्रेसचे, त्यांचा सुद्धा पाठिंबा आहे. पण हे लोक काही साधे नाही. अशोक आबा डक जरी माझे मित्र असले तरी मागच्या वेळेस माझ्या विरोधात होते, पण आता मुंबई मार्केट कमिटीचे ते अध्यक्ष असताना सुद्धा त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. बाबुरावजी पोटभरे साहेबांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी सुद्धा मागच्या मराठा आरक्षणामध्ये एक चांगली समन्वयाची भूमिका या मतदारसंघामध्ये घेतलेली होती आणि सर्व जाती धर्मांना घेऊन त्यांनी मागच्या वेळेस आंदोलन उभा केलेलं होतं. तात्या तर नॅचरल माणूस आहे. शरद पवार म्हणले की तात्या असे टाईट होते, परंतु त्यांनी जे चित्र त्या ठिकाणी बघितलं ते चित्र त्यांना त्या ठिकाणी आवडलं नाही, म्हणून त्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी पाठिंबा दिला. आज आप्पासाहेबाचं मी कौतुक करतो की त्यांनी सुद्धा मागच्या वेळेस मला पाठिंबा दिलता, परंतु ह्या वेळेस सुद्धा त्याच ताकदीने पाठिंबा दिला. निश्चित मी त्यांचं ह्या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. आणि आज ह्या ठिकाणी काम करत असताना मी कुणावर टीका कधीच करीत नाही. खाजगीमध्ये आमचे पत्रकार बांधव म्हणतात तुम्ही टीका करा, मी म्हणलं टीका करून काय उपयोग आहे? तीन तीन पार्ट्या एकाच पार्टीच्या आहेत, दोन शिवसेना आहेत, एक इकडं आणि एक इकडं, दोन राष्ट्रवादी, एक इकडं आणि एक इकडं. इथं सुद्धा दोन शिवसेना आहेत, हा, तीन आहेत आता तर तीन शिवसेना आहेत. मी सांगतो ना, तीन शिवसेना आहेत, पण हाडाचे आप्पासाहेब जाधव शिवसैनिकच आहेत, फक्त ते आमच्यासारखे मधीत. दोन शिवसेना इथं वेगवेगळ्या आहेत, यांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. माझी सुद्धा सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे, ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे. ह्या निवडणुकीमध्ये संपूर्ण सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांनी मला ह्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. कारण गेल्या सत्तावीस वर्षामध्ये राजकारणामध्ये काम करीत असताना सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचं काम मी ह्या ठिकाणी केलेलं आहे. समोरचे उमेदवार म्हणतात आम्ही इथले, आम्ही त्यांना म्हणतो तुम्ही बीडचे, तुम्ही इथलेच नाही, तुम्ही ह्या मतदारसंघात एकदा बी निवडणूक लढविली नाही. एकदा तालखेड जिल्हा परिषदचे मेंबर झाले. तालखेड जिल्हा परिषद हा संपूर्णपणे गेवराई विधानसभेमध्ये तालखेड जिल्हा परिषद आला. मी लोकसभेला मतदान घेतलंय माजलगाव मतदारसंघाचं, विधानसभेला मतदान घेतलंय माजलगाव मतदारसंघाचं, तीनदा जिल्हा परिषद मेंबर झालोय माजलगाव विधानसभामध्ये. त्याच्यामुळे कोण कोण कुठला आहे, कोण काय हे सुद्धा आपण ह्या ठिकाणी तपासलं पाहिजे. माझे सर्व शिवसेनेच्या सर्व सैनिकाला ह्या ठिकाणी एकच विनंती आहे, तुम्ही पाठिंबा दिला त्याबद्दल मी जाहीर आपले ह्या ठिकाणी आभार मानणार आहे. आप्पासाहेबांनी काही प्रश्न ह्या ठिकाणी सांगितलेले, सगळीच मंडळी आपण तरुण आहेत, सगळे आपण समन्वयक आहेत, ज्यांना ज्यांना ज्या ठिकाणी आपल्याला बसता येईल त्या ठिकाणी आपल्याला सगळ्याला त्या ठिकाणी संधी देता येईल. आणि भविष्य काळामध्ये माजलगाव मतदारसंघामध्ये जरी सगळे पक्षाचे लोक एकत्र असले तरी उद्याच्या काळामध्ये मी अपक्ष राहिल्यानंतर पुढचे पाच वर्ष आपण ह्या ठिकाणी अपक्षच म्हणून ह्या ठिकाणी राहणार आहेत. विरोधकाला मुद्दाच नाही, निवडणुकीच्या आधी तेच म्हणाले हे कुठल्या पक्षात जाणार आहे, अरे तू तुझ्या पक्षाचं बघ ना, आमचं आम्हाला बघू दे अपक्ष. ते त्यांच्यावर बोलतच नाही, ते म्हणतात कुठल्या पक्षात जाणार. काही समाजाकडे जाते त्यांना सांगतात हे ह्या पक्षात जाणार आहे, काही समाजाकडे जाते त्यांना सांगतात ती त्या पक्षात जाणार आहे. आम्ही कुठेही जाणार नाही, एकही भिडू आबाळा. आणि उद्याचे आठ दिवस अजून बाकी आहेत, बऱ्याचशा गोष्टी घडणार आहेत, बरीचशी देवाणघेवाण काही होणार आहे, वेगवेगळे विषय होणार आहेत, बरचसं काही शिजणार आहे. ते शिजवा, त्याला शिगडीच लागणार आहे. सगळ्या गोष्टी घ्या, ते शिजवा, शिजविल्यानंतर त्याला शिगडीच लागणार आहे. आणि त्यावेळेस शिगडीचं बटन आणि दोन्ही पार्ट्याकडून काही झालं दोघांना बी हो म्हणायचं, दोघांनी पॅनल असते त्यांचे, काही दिलं का हो म्हणायचं, मध्ये केलं का मतदान हो म्हणायचं, आणि मध्ये जाऊन नीट आपली मधीच मशीन आहे. कुठं मशीन आहे? मध्येच मशीन आहे, अठ्ठावीस नंबर आहे, लय दमानी, लय निवांत आहे, काही घाई नाही, काही नाही. पाच वर्ष कुठलीही घाई न करता आपण एक चांगल्या पद्धतीनं ह्या ठिकाणी राहिलेलो आहे. त्याच्यामुळे अठ्ठावीस नंबरची जी शिगडी आहे त्या शिगडीचं बटन दाबायचं. पुढचे पाच वर्ष तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. या मतदारसंघामध्ये बरेचसे प्रश्न आहेत, एकाही गावामध्ये या मतदारसंघामध्ये रस्ता नाही.
एकाही गावामध्ये डीपी फुकट मिळत नाही. ह्या माजलगाव तालुक्याला, माजलगाव तालुकाहून किती वर्ष झाले मला माहीत नाही, परंतु चांगला सरकारी दवाखाना सुद्धा या ठिकाणी नाही. कृषी खात्याचं ऑफिस कुठे आहे? तिकडे. पाऊस पडला तर जायचं काम सुद्धा त्या ठिकाणी नाही. आज पंचायत समितीची काय परिस्थिती, तिथं काही ही केल्याशिवाय तिथं काही कोणी विचारित नाही. नगरपालिकेला पाच वर्ष झालं ह्या ठिकाणी शिव नाही, पाच वर्ष झालं. आणि जे काम लोक शहरामध्ये रस्त्याचं सुचवतात ते रस्त्याचं कुठलंही काम न करता तेच तेच काम सातत्याने ह्या ठिकाणी केलं जातं. आणि हे सर्व थांबवायचं असेल, आपला स्वाभिमान आपल्या सोबत ह्या ठिकाणी घेऊन चालायचं असेल तर उद्या तुमची साथ हबाड्याला पाहिजे. हा हबाडा पुढचे पाच वर्ष एक दमदार आमदार म्हणून ह्या ठिकाणी चलल. तुमच्या गावातला कुठला बी अधिकारी आमदार झाल्यानंतर तुम्हाला विचारायला येईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. वेळ भरपूर झालेला आहे, परंतु अजून बरेच कार्यक्रम आहेत. परंतु माझी आपल्या सर्वांना विनंती की पुढचे चार पाच दिवस या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला राहायचंय. या ठिकाणी बरेचसे विषय पुढच्या चार पाच वर्षामध्ये येणार आहेत, बऱ्याचशा अफवा त्या ठिकाणी पसरल्या जाणार आहेत. परंतु माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, ज्या पद्धतीनं आप्पासाहेब जाधवनी कुठलीही सत्ता नसताना हे एवढे मोठे शिवसैनिक या ठिकाणी जमविले, मला त्यांचा त्याबद्दल निश्चितच एक चांगला अभिमान त्यांचा या ठिकाणी आहे. आणि भविष्य काळामध्ये, उद्याच्या काळामध्ये आमदार झाल्यानंतर ह्या माजलगाव मतदारसंघामध्ये रस्त्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, डीपीचा प्रश्न असेल, दवाखान्याचा प्रश्न असेल, घरकुलाचा प्रश्न असेल, गायगोट्याचा प्रश्न असेल, शहरातील घरकुलाचा प्रश्न असेल आणि कृषी खात्याच्या योजना असतील, एवढ्या जरी योजना आमदारांनी केल्या आणि ते पैसे काय मला माझ्या खिशातून द्यायचे नाहीत, ते शासनाकडून भांडून ते पैसे ह्या ठिकाणी घ्यायचे आणि निश्चित आपण ते सर्व कामं आपले त्या ठिकाणी करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा पुढचे चार पाच दिवस कुठल्याही भूलतापाला बळी न पडता अठ्ठावीस क्रमांकाचं बटन दाबून माझी निशाणी ऐकूच येईना, काय करायचं हे माग मोठे तिकडं हात वर करून सांगा एकदा, शेगडीचा बटन दाबून पुढचे पाच वर्ष तुमची सेवा करण्याची संधी द्यावी, एवढंच ह्या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.